नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
नमस्कार. आज जत येथे सर्व डॉक्टर लोकांच्या वतीनं तहसीलदार कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा कलकत्ता येथे जे RJ कर मेडिकल कॉलेज येथील जे वैद्यकीय डॉक्टर होती, जी महिला डॉक्टर होती, तिच्यावर अमानुषपणे तिचा बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. आणि ही गोष्ट ज्यावेळी सर्व लोकांना समजलं त्यावेळेला महिला किती सुरक्षित आहेत, मग ते डॉक्टर असू देत किंवा कुठल्याही क्षेत्रामधील असू देत, यावरती प्रश्न उठतो. याचंच लक्ष वेधून घेण्यासाठी आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्यासाठी आम्ही जत येथे IMA संघटना, निमा संघटना, इम्पा संघटना आणि IDA या सर्वांच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं की तुम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि हे अमानवीय जे कृत्य चालू आहे किंवा ही जी घटना घडलेली आहे जी समाजाला खूप मोठा कलंक आहे आणि त्यामुळं किती महिला यामध्ये सुरक्षित आहेत हे बघून घेणं गरजेचं आहे. तर अशा तुम्ही काहीतरी कायदा करावा की अशा लोकांना फाशीची शिक्षा व्हावी आणि अशा लोकांना लवकरात लवकर कठोर शिक्षा करून पुढे अशा कुठल्याच गोष्टी घडू नयेत याची सरकारने दक्षता घ्यावी, एवढी आम्हाला सर्व डॉक्टर लोकांच्या वतीने विनंती आहे. आणि आमची एक स्त्री सहकारी होती जे कलकत्ता मेडिकल कॉलेजमध्ये वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एक डॉक्टर होती, तिचे अशी अमानुषपणे तिचा बलात्कार करून तिची हत्या करणं हे खूपच घृणास्पद आहे आणि खूपच समाजाला एक मोठा कलंक लावणार आहे. यासाठीच आम्ही हा मोर्चा काढलेला आहे की सरकार जागं व्हावं, आरोपींना पकडावं, कठोरात कठोर शिक्षा करावी, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. पुन्हा यासाठी जर काही लागलं तर आम्ही परत आणि आंदोलन करू, एवढं मी सांगतो. नमस्कार.